मुळात या भागामध्ये आमचं असलेलं जे कार्य आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खरोखर खूप चांगलं कार्य आहे, परंतु या भागात कार्यालय आमचं नव्हतं. बऱ्याच वेळेला इथल्या लोकांना जनसंपर्कासाठी माझ्या पलीकडच्या मलंग रस्त्याच्या त्या कार्यालयात यावं लागायचं. ही अडचण लक्षात घेऊन या भागात आम्ही आज कार्यालय इथं उभारलं. आज या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब, जगन्नाथ पाटील साहेब, त्यानंतर माजी आमदार नरेंद्र पवार साहेब, निरंजनजी डावखरे साहेब, ही जी काय सगळी मंडळी आली, या सगळ्या मंडळींनी जे काही शुभेच्छा आशीर्वाद दिलेले आहेत, <clears throat> निश्चित भारतीय जनता पार्टीचे पंडित दीनदयालजी उपाध्याय यांचा जो मूळ मंत्र होता की अंत्योदय विकास, म्हणजे समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचला पाहिजे, तो प्रयत्न या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आज सगळ्यांच्या ज्या शुभेच्छा प्राप्त झाल्या त्या शुभेच्छा सार्थकी ठरण्यासाठी हे निव्वळ जनसंपर्क कार्यालय नसून हे खऱ्या अर्थानं जनतेच्या सेवेचं कार्यालय असणार आहे, असा आमचा प्रयत्न या माध्यमातून असणार आहे. या भागामध्ये मुळात भारतीय जनता पार्टीने केलेल्या 10 वर्षामध्ये जे केलेलं कार्य आहे आणि या भागात असलेले लोकप्रतिनिधी आहेत, त्यामुळे निश्चितच हा जो पॅनल आहे, जी झालेली रचना आहे, हा भारतीय जनता पार्टीसाठी पूरक असलेला पॅनल आहे. त्यामुळे मला विश्वास आहे या भागातला जो काय पॅनल आहे, अडवली, गोलोली, पिसवली अशी या पॅनलची रचना आहे, हा फक्त विजयी होणार नाहीये तर खूप चांगलं मताधिक्य या भागात घेणार आहे. किंबहुना ह्या पंचक्रोशीमध्ये खूप चांगलं मतदान या पॅनलमध्ये असेल एवढं निश्चित.